नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये मुस्लिम प्रीमियर लीगच्या क्रिकेट सामन्यांना प्रारंभ. खेळाडूने खिलाडू वृत्ती जोपासावी, पंकज पाटील यांचे खेळाडूंना आवाहन. सलग सातत्यपूर्ण चार वर्ष मुस्लिम प्रीमियर लीगच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट सामन्यांचा शुभारंभ रविवारी सकाळी पोलीस ग्राउंड कोगनोळी या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमास बिरेश्वर पतसंस्था कोगनोळी शाखा चेअरमन कुमार पाटील, ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, युवराज कोळी, बशीर गलव गडवाले आदी मान्यवरांच्यासह क्रिकेट शौकीन उपस्थित होते. सहारा ब्लास्टर्स, काजी फास्टर्स, न्यारा fighters, lucky warriors, trust warriors, Naikwade decorators या सहा संघांच्या मध्ये होणाऱ्या सामन्यांचे उद्घाटन व मैदान पूजन फीत कापून पंकज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना पंकज पाटील म्हणाले की मुस्लिम प्रीमियर लीग यांनी सातत्यपूर्ण खेळाला प्राधान्य दिलेले असून खेळाडूंच्या मध्ये खिलाडू वृत्ती असल्यास जय पराजय सहजरित्या पचवण्याची क्षमता निर्माण होते. या मुस्लिम प्रीमियर लीगचे दोन हजार चोवीस क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन समारंभास सुनील बर्गे, जमीर कुन्नूर, मौलाना अंजुमन नाईकवाडे, धनाजी पाटील कनिरे, अल्लाउद्दीन शिरगुपे, नागेश पाटील, शाबान मुल्ला, रशीद शेख, जीवन कगुडे, दिलावर बहिरवाडे, नियाज भडगावे, अनवर शेंडुरे, शकील नाईकवाडे, गब्बर मुल्ला यांच्यासह विविध क्रिकेट संघांचे संघमालक, खेळाडू, क्रिकेट शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांचे स्वागत मनसूर शेंडुरे यांनी केले तर आभार निसार भैरवाडे यांनी मानले. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
घेत आहात. सर्व युवकांचं, सर्व आयोजकांचं विशेष अभिनंदन करतो. कारण एक वर्ष घेतला, पुढच्या वर्षी बंद पडलं असं न करता प्रत्येक वर्षी आपण या स्पर्धा भरवत आहे. आपल्या ग्रामीण भागातील युवकांना, नवीन खेळाडूंना खेळण्याची संधी या ठिकाणी आपण निर्माण करून देत आहात, त्याबद्दल.
प्रवेश, प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.